कऱ्हाडात बनावट सोन्याचे बिस्किट देत लूटमार, बिहारी टोळीचा पर्दाफाश, एकास अटक, पाच जण पसार, पोलिसांच्या गुन्हे शाखेची कारवाई. सोन्याची बनावट बिस्किटे देऊन वृद्ध महिलांकडून सोन्याचे खरे दागिने लुटणाऱ्या बिहारच्या टोळीचा कऱ्हाड शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेने पर्दाफाश केला. या टोळीतील एकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केले, तर पाच जण पसार झाले आहेत. त्यांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. अटक केलेल्या चोरट्याकडून पोलिसांनी दीड तोळ्याची सोन्याची साखळी हस्तगत करण्यात आलेली आहे. वीरेंद्र साहू, वय वर्ष बत्तीस, मूळ राहणार बिहार, सध्या राहणार कऱ्हाड असे अटक केलेल्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाटण तालुक्यातील बेलवडे येथील अनिता अशोक तरटे यांना दोन दिवसापूर्वी कऱ्हाडच्या बस स्थानक परिसरामध्ये भामट्यांनी बनावट सोन्याचे बिस्किट देऊन त्यांची दीड तोळ्याची सोन्याची चेन लुटली होती. याबाबत अनिता तरटे यांनी कऱ्हाड शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्यासह उपनिरीक्षक आंदलकर, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, अनिल स्वामी, दिग्विजय सांडगे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ, अमोल देशमुख हे या गुन्ह्याचा तपास करीत असताना शिराळा आणि पलूसमध्येही अशाच चोऱ्या झाल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी सापळा रचला असता या गुन्ह्यामध्ये सहा जणांची टोळी असल्याचं समोर आलं आहे. या टोळीचा कऱ्हाड जवळील राहत्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी वीरेंद्र साहू पोलिसांच्या हाती लागला, तर अन्य पाच जण हे पसार झाले. पळून गेलेल्या पाच जणांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या टोळीने साताऱ्यासह सांगली जिल्ह्यातही गुन्हे केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच अन्यही काही जिल्ह्यात गुन्हे केले असल्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने पोलिसांकडून तपास केला जात आहे.